नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका नवीन प्रकारची चटणी बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणी जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे आलू घेतलेला आहे, 2 टोमॅटो, 2 कांदे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती लागतं त्याच्यानुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. तर आपल्याला पूर्ण हे भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी इथेच एक चाळण ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी आलू धुवून ठेवलेला आहे, टोमॅटो पण धुवून मी भाजायला ठेवलेले आहेत आणि आपल्याला कांदे हे सगळंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी ठेवून आता जेवढं ठेवलेलं आहे पूर्ण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आलू पण मऊ होतो, कांदेही मऊ होतात आणि टोमॅटोही आपले भाजल्यामुळं मऊ होतात. तर आता हे सगळे जे आहे ते भाजून घेणार आहे मी. तर अशा प्रकारे जर सगळे मावत नसतील एका वेळेस तर असे तुम्ही 1 किंवा 2 ठेवून भाजून घेऊ शकता. तर पाहू शकताय पूर्ण भाजले गेलेले आहेत आणि टोमॅटो मऊ पडलेले आहेत, कांदेही मऊ पडलेत आणि मिरच्याही छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. आता याला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आलूही छान असा भाजला गेलेला आहे आणि आतून मऊ झालेला आहे. तर आपल्याला आता हे साईडला काढून घ्यायचं आहे आणि प्रत्येकाचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे. टोमॅटो, आलू, कांदे हे जे ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे त्याचं साल ते आपल्याला पूर्ण साईडला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी आता काढून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण आलूचे, टोमॅटोचे आणि कांद्याचे साल काढून घ्यायचे आहेत. लगेच साल निघतं, वरच आलेलं असतं, आपण हात लावलं की आपल्या हातात लगेच येतं. तर अशा प्रकारे आता कांद्याचं पण काढून घेते मी. तर पाहू शकताय किती सहजपणे याचं साल निघतं याचं, आणि जे आलू आहे त्याचंही साल सहजपणे निघतं. पाहू शकताय तुम्ही, जास्त जोर काही लावायची गरज नाही, छान भाजल्या गेलेला आहे. आता मी सगळंच साल जे आहे काढून घेतलेलं आहे आणि मी अशा प्रकारे आता कापून घेते. तर बारीक बारीक आपल्याला कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छोट्या छोट्या फोडी करते मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. किती सहजतेने पाहू शकताय तुम्ही, कापल्या जातोय, मस्त मऊ पडलेला आहे आलू. मी आता आलू छान कापून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला टोमॅटो, कांदा, मिरची पूर्ण जे भाज्या आहेत अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. टोमॅटो खूप मऊ पडलेला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर टोमॅटोतलं पाणी काढून घेऊ शकता. टोमॅटोतलं पाणी काढल्यामुळे जास्त आंबट होत नाही. कमी आंबट पाहिजे असेल तर टोमॅटोतलं बिया आणि पाणी जे आहे ते तुम्ही बाहेर काढून टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. आता मी कांदा पण अशा प्रकारे छान कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे.
तर एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे. वाटलंच तर तुम्ही लसूणही भाजून घेऊ शकता, पण मी लसूण काही भाजलेला नाही. पूर्ण लसूण आपल्याला अशा प्रकारे टाकायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. लसूण जिरे छान परतवून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यानंतर 4 ते 5 मी इथे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आता आपल्याला पूर्ण जे आहे हे परतवून घ्यायचे तेलामध्ये. आपले पानं कढीपत्त्याचे आणि लसूण पण छान असा कडतोय आता तेलामध्ये. पाहू शकताय तुम्ही आता छान असं कडल्या गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. जो भाजून आपण अशा प्रकारे कापून घेतला होता तो कांदा आणि मिरची मी अशा प्रकारे कापून घेतली होती. तो मिरची आणि कांदा एकत्रच आपल्याला घालायचा आहे आणि तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. आता कांदा आणि मिरची छान परतल्या गेलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला जो आलू मी छान बारीक बारीक फोडी कापून घेतल्या होत्या तो टाकून घ्यायचा आहे आणि आलू टाकून पण आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आलू पण छान असं मिक्स झालेलं आहे. आता थोडंसं प्रेस करू शकता तुम्ही. प्रेस करून जर तुम्हाला छान असं याची चटणी बनवायची असेल तर प्रेसही करू शकता किंवा फोडी असंच ठेवायचं असेल तर तुम्ही असंही ठेवू शकता. तर थोडंसं प्रेस करून मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. आता आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. टोमॅटो टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान आपले तेलामध्ये परतले गेले पाहिजेत. अगोदरच आपल्या भाज्या भाजून घेतल्या होत्या म्हणून तितका काही जास्त वेळ लागत नाही या भाजीला तयार होण्यासाठी. तर आता टोमॅटो छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण सुके मसाले घालूयात. तर इथे मी अर्धा चमचा किचन किंग मसाला घालतीये, अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते भाजल्यामुळे. तर नक्की एकदा करून पहा. तुम्ही ह्या भाजीला पराठ्यासोबत, चपातीसोबत किंवा थालीपीठ कशाही सोबत, तुम्हाला भाकरीसोबतही भाजी खूप मस्त लागते. आता वरून मी छान कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते.
आणि पाहू शकताय आपली भाजी रेडी झालेली आहे. चवीला अप्रतिम आणि दिसायलाही खूप टेम्पटिंग दिसते. तुमचे मुलं जर भाज्या खात नाहीत तर अशा प्रकारे त्यांना बनवून द्या, आवडीने खातील, चवीलाही खूप अप्रतिम लागतं. तर या भाजीला मी छान पराठ्यासोबत सर्व केलेला आहे, दुधीच्या पराठ्यासोबत. तर दुधीचाही पराठ्याचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तोपर्यंत ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तो व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर छान असं मी ताट आता मांडलेलं आहे, दुधीचा पराठा, मस्त चटणी वगैरे आणि काकडी मिरची, अप्रतिम भाजी झाली होती. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.